G R corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात अवघ्या दोन तीन महिन्यात विधानसभा निवडणुका लागण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी राज्यात सर्वच पक्षांनी निवडणुकीची जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होणार आहे. असं असतानाच आता एक ओपिनियन पोल समोर आलेला आहे. काय आहे हा ओपिनियन पोल आणि या ओपिनियन पोलच्या माध्यमातून कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत, कोणाचं सरकार बनणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण अपडेट्स, महत्त्वपूर्ण बातम्या आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, टाइम्स नाव आणि मॅट्रिक्सने एक सर्वे केलेला आहे. या सर्वेनुसार विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीत तगडी फाईट होण्याची शक्यता आहे. विधानसभेत महायुतीला एकशे सदतीस ते एकशे बावन्न अशा जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला एकशे एकोणतीस ते एकशे चव्वेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस आकडा गरजेचा आहे. त्यामुळे ओपिनियन पोलनुसार याच्यातील अंदाजानुसार महायुती सहजरित्या महाराष्ट्रात पुन्हा सरकार बनवताना दिसते. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागापैकी कोणाला किती जागा मिळणार? महायुती एकशे सदतीस एकशे बावन्न, महाविकास आघाडी एकशे एकोणतीस ते एकशे चव्वेचाळीस, इतर तीन ते आठ. दरम्यान हा झाला युती आणि आघाड्यांना मिळालेला एकूण जागांचा आकडा. आता ओपिनियन पोलनुसार कोणत्या पक्षाला किती वोट शेअर मिळाला आहे आणि किती जागा जिंकता आलेल्या आहेत हे पाहूया. टाइम्स नाव आणि मॅट्रिकच्या अंदाजानुसार राज्यात भाजप सव्वीस पॉईंट दोन टक्के वोट शेअरसह त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा जिंकण्याचा अंदाज आहे. त्यामुळे या ओपिनियन पोलनुसार विधानसभेत भाजप महाराष्ट्रात मोठा भाऊ ठरताना दिसतोय. लोकसभेत काँग्रेस महाराष्ट्रात मोठा भाऊ ठरला होता. आता विधानसभेत हे चित्र बदलण्याची शक्यता आहे. भाजपचा घटक पक्ष एकनाथ शिंदे यांची शिवसेना सहा पॉईंट आठ टक्के वोट शेअरसह बेचाळीस ते बावन्न जागा जिंकण्याचा अंदाज आहे. त्यानंतर अजित पवारांचा राष्ट्रवादी गट जो आहे ते दोन पॉईंट आठ टक्के वोट शेअरसह सात ते बारा जागा जिंकण्याचा अंदाज ओपिनियन पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. टाइम्स नाव आणि मॅट्रिकच्या अंदाजानुसार लोकसभेत महाराष्ट्रात मोठा भाऊ ठरलेला काँग्रेस विधानसभेत ठाकरे आणि पवारपेक्षा जास्त जागा जिंकताना दिसतोय. काँग्रेस सोळा पॉईंट दोन टक्के वोट शेअरसह अठ्ठावन्न ते अडुसष्ट जागा जिंकण्याचा अंदाज आहे. तर ठाकरेंची शिवसेना चौदा पॉईंट दोन टक्के वोट शेअरसह सव्वीस ते एकतीस जागा जिंकण्याची शक्यता आहे. आणि शरद पवारांची राष्ट्रवादी दहा पॉईंट एक टक्के वोट शेअरसह एकतीस ते पंचेचाळीस जागा जिंकण्याचा अंदाज आहे. तर इतर तीन ते आठ जागा जिंकण्याचा अंदाज पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि पक्ष वोट शेअर कसा असणार आहे? तर भाजप सव्वीस पॉईंट दोन टक्के वोट शेअर त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा, शिवसेना एकनाथ शिंदे सहा पॉईंट आठ टक्के वोट शेअर बेचाळीस ते बावन्न जागा, राष्ट्रवादी अजित पवार दोन पॉईंट आठ टक्के सात ते बारा जागा, काँग्रेस सोळा पॉईंट दोन टक्के वोट शेअर अठ्ठावन्न ते अडुसष्ट जागा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चौदा पॉईंट दोन टक्के वोट शेअर सव्वीस ते एकतीस जागा, राष्ट्रवादी शरद पवार गट तेरा पॉईंट सात टक्के वोट शेअरसह पस्तीस ते पंचेचाळीस जागा जिंकणार आहेत आणि इतर दहा पॉईंट एक टक्के वोट शेअरसह तीन ते आठ जागा जिंकणार असल्याचं या सर्वेमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे राज्यात विधानसभेच्या एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. बहुमतासाठी एकशे पंचेचाळीस आकडा गरजेचा आहे. त्यामुळे ओपिनियन पोलमधील अंदाजानुसार विधानसभेत महायुतीला एकशे सदतीस ते एकशे बावन्न असा अशा जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला एकशे एकोणतीस ते एकशे चव्वेचाळीस जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं महायुती राज्यात सरकार स्थापन करण्याचा अंदाज या पोलमधून व्यक्त होतोय. तुम्हाला काय वाटतं, महायुती सरकार स्थापन करेल की महाविकास आघाडी? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.